अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे गुरुपौर्णिमा निमित्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण, दत्तगुरु होतील प्रसन्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 10 जुलै 2025 रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. भारतीय परंपरेत गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्तगुरूंचा आद्य अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. दत्तगुरूंचा कलियुगातील हा अवतार विशेष महत्त्वाचा मानला जातो. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला, तर श्रीपाद वल्लभ स्वामींनी अश्विन कृष्ण द्वादशीस अवतार कार्याची सांगता केली. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्राचे सार आलेला अत्यंत पवित्र आणि प्रभावी ग्रंथ म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. गुरुपौर्णिमेनिमित्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण करणे अतिशय पुण्यफलदायी मानले गेले आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात पारायण पद्धतीविषयी माहिती देण्यात आली आहे. याचे यथोचित पालन करून संकल्प करून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायण करावे, असे सांगितले जाते. श्रीपाद स्वामींच्या शुभस्पंदनाची दिव्य अनुभूती. दत्त नामस्मरणाने सकल देवतांचे स्मरण केल्याचे फळ मिळते. श्रीपाद प्रभूंना भक्तांची दुःखे पाहवत नाहीत, म्हणून त्यांनी या ग्रंथात सांगितले की जो अनन्यभावे शरण आला व श्री गुरुशरणम दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नावाने स्वामींना अंतर्मनाने हाक मारेल, त्याचे स्वामी रक्षण करतील. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरात श्रीपाद स्वामींचे चैतन्य भरून आहे. तेथून भक्तांना शुभ स्पंदनाची प्राप्ती होते. त्यामुळे भक्तांचे प्रारब्ध क्षीण होऊन दिव्य चैतन्याची अनुभूती येते, अशी अनेकांची श्रद्धा आहे. कणाद महर्षींच्या कणसिद्धांतात सूक्ष्म परमाणूमध्ये परिवर्तन होऊन सृष्टीची निर्मिती, ब्रह्मांड कसे तयार झाले याबाबतचा खगोलशास्त्रीय विचार या ग्रंथात सविस्तर आल्याचे म्हटले जाते. साधकांसाठी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ अमूल्य ठेवा. दत्ततत्वात शिवतत्व कसे सामावले आहे, शिवभक्तांना शिवमहिमा, रुद्राक्ष महिमा तसेच शिवपूजा कशी करावी याचे महत्त्व व अर्थ व फायदे, शनिप्रदोष महात्म्य या ग्रंथात आले आहे. यात शिवमाहात्म्य, नवनाथ महात्म्य, दशमहाविद्या याबाबत विस्तृत माहिती आहे. अनेक शक्ती देवता व शक्तिपीठे यांचेही वर्णन आहे.
भगवान दत्तात्रेयांना अत्यंत प्रिय असलेले औदुंबर वृक्षाचे महत्त्व तसेच अत्यंत पवित्र सर्व शक्तिसंपन्न असलेल्या गायत्री मंत्रातील प्रत्येक अक्षरांचा अर्थ, सामर्थ्य याची माहिती या ग्रंथात देतो. मुमुक्षु साधकांसाठी हा ग्रंथ अमूल्य ठेवा आहे. सायुज्य, सालोक्य, सामीप्य, सारूप्य या मुक्तीची माहिती, साधक व अवतारी पुरुष, सद्गुरू यांच्यातील भेद तसेच साधकांच्या सात अवस्था यांचे वर्णन या ग्रंथात असल्याचे सांगितले जाते. गुरु शोधायला जाऊ नका, तेच आपल्या आयुष्यात येतात. पण कधी ते जाणून घेऊया. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ज्ञानाने परिपूर्ण ग्रंथ आहे. या ग्रंथ वाचनाने सर्वांना आनंदाची, समाधानाची प्राप्ती होते. एवढा हा ज्ञानाने परिपूर्ण असा असूनसुद्धा समजण्यास अजिबात क्लिष्ट वाटत नाही. हा ग्रंथ कोणीही कोठेही व केव्हाही वाचू शकतो. याच्या वाचनाला स्त्री पुरुष असा भेद नाही. आंतरिक व बाह्य शुचिता पाळून या ग्रंथाचे पठण केले तरी चालते. जेथे या ग्रंथाचे पारायण व श्री दत्तात्रेयांचे नामस्मरण होत राहील तेथे हे श्रीपाद प्रभू सूक्ष्म रूपाने नेहमी वास्तव्य करतात अशी मान्यता आहे. या ग्रंथात त्यांनी भक्तांना दिलेली 12 अभयवचने आहेत. सिद्धमंगल स्तोत्र तसेच श्रीदत्त अनघालक्ष्मी व्रत याबाबतही माहिती आलेली आहे. श्रीपाद स्वामींच्या सर्व लीलांचे अद्भुत वर्णन. पिठापूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मभूमी तर कुवरपूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची कर्मभूमी मानली जाते. आपल्या अवतार कार्यात श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक लीला केल्याचे सांगितले जाते. या सर्व लीलांचे अद्भुत वर्णन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आढळते. श्री शंकर भट्ट यांनी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ काही दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांचे घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला. तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला, अशी मान्यता आहे. शंकरभट्टाने रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून तो त्यांनी प्रभूंना वाचून दाखविला. ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले. प्रत्येकाने आयुष्यात गुरु का केले पाहिजे, त्याचे आपल्या आयुष्यातील स्थान जाणून घ्या. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे आशीर्वचन. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. काया वाचा मनेन मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारायणाची फलश्रुती. एका व्यक्तीच्या जन्मपत्रिकेप्रमाणे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहापासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडल दीक्षा घेतात. एका मंडळामध्ये श्रद्धाभक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडत असतात. त्यांचे प्रकंपन वेगळ्या 40 दिशांमध्ये प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडून स्पंदनात रूपांतरित होऊन साधकांकडे पुन्हा येतात. त्यानंतर साधकांच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.